नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गारलेवाडी तालुका खटाव येथे एक भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात vithalnanaंच्या दावणीतील तिन्हीसुद्धा मित्रांनो नंदी आले होते. बदलाची गटाला हार झाली, परंतु तेजा आणि नाग्या मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले होते. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरून तेजाची गाडी लागली होती आणि तेजाने सुद्धा मित्रांनो खुला असा सेमी पास करून गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये लगेच मित्रांनो पब्लिकने गाडी लागली होती ती vithalnanaंच्या ना. मित्रांनो आज तेजाची तर सेमीला मित्रांनो सेमी पास झाला तेजा, परंतु नाग्याची मित्रांनो गाडी आज पब्लिकने होती आणि आज नाग्याच्या मित्रांनो सेमी क्रमांक चारमध्ये हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच नाग्या कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तेजाला आणि विराटला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा आणि नाग्यालासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.